खूप निसर्गरम्य परिसर आहे, तुम्ही बघू शकताय. त्या बाजूला समुद्र आहे आणि समुद्राचं थोडं पाणी एक आतमध्ये आलंय आणि या ठिकाणी आपण आता kayaking करणार आहोत. तर नमस्कार मंडळी, आता आपण आलो vengurla बंदरला, तेही kayaking करायला. खूप जणांचं स्वप्न असतं की या ठिकाणी येऊन kayaking करायचं. माझ्या मागे बघू शकताय तुम्ही, कोकणातला झुलता पूल म्हणून जो प्रचलित आहे असा हा ब्रिज तुम्हाला बघतोय.
झुलत्या पुलावर.
हा आहे झुलता पूल आणि इथे kayaking चालू. तर आपण पण आता kayaking करणार आहोत आणि खूप निसर्गरम्य परिसर आहे, तुम्ही बघू शकताय. त्या बाजूला समुद्र आहे आणि समुद्राचं थोडं पाणी एक आतमध्ये आलंय आणि या ठिकाणी आपण आता kayaking करणार आहोत. तर सगळे मेंबर रेडी आहेत. विनायक आहे, तेजस आहे. विनायक, काय सांगशील, kayaking साठी इंटरेस्टेड कसा आहेस?
मेन म्हणजे ती kayaking ला इंटरेस्टेड मी कधी केलं नाही, आता बघूया, प्रयत्न तर करतोय.
हा,
पण सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे हीच आहे मित्रांनो की ओळख, त्याची ओळख कसं आहे माहिती आहे का, ओळख ही गोष्ट वेगळी राहिली, बट त्यांनी इथे रोहित इथे आलेला, त्यांचे त्यांनी मागच्या वेळेला व्हिडिओ केलेला, काही टूरसोबत आलेला, पण त्यांनी स्वतःहून येऊन रोहितला ओळखलं. म्हणजे ओळख ओळख ठेवणं ही खूप मोठी गोष्ट आहे. त्याबद्दल त्यांचे देखील खूप आधी आभार मानूया आपण. त्यांनी आपल्याला चान्स दिला ही गोष्ट ठीक आहे, बट त्यांनी ओळखलं आणि रोहितला म्हणजे आदराने बोलवणं हे खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी तरी. आज कुठेतरी आम्हाला वाटतं की आम्ही रोहितचे मित्र असल्याचं आम्हाला आज आनंद झालेला आहे. सो आता बघूया, थोडा प्रयत्न करू.
नाही नाही एवढं काय नाही, आता आपण बघूया. निखिलदा पण आहे आणि आता सगळं आपण, मी तर म्हणतोय आता व्हिडिओ तुम्हाला दाखवत नाही, डायरेक्ट आम्ही kayaking मध्ये बोटीमध्ये आहे हीच तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. चला निखिलदा, निघूया आता. चला चला. बघू शकता तुम्ही, सर्व असे लढाईला सज्ज होतात तसे सज्ज झालेले आहेत आणि बघताय चिलखत सगळ्यांनी घातलेला आहे आणि या पाण्यात जायला तयार झालेत आणि हा माहोल बघताय.
हे काय
sea link kayaking vengurla असं या टीमचं नाव आहे आणि मागच्या वेळी देखील मी आलो होतो.
तो सीलिंग kayaking vengurla हे मित्रांनो
जवळपास मला आता सहा सात महिने झाले या ठिकाणी आलो होतो आणि आता सहा सात महिन्यानंतर परत एकदा योग आलाय या ठिकाणी येण्याचा. खूप चांगली टीम आहे आणि पूर्णपणे सेफ्टी आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही देखील कधी vengurla त आलात तर sea link kayaking येथे नक्की भेट द्या. त्याच्या चल चल चल.
बस ना. हे निखिल, हे गोप्रो हे निखिल.
मंडळ, तुम्ही बघितलात kayaking खूप सारी एन्जॉय केले आम्ही आणि खरंच जेवढं kayaking करू तेवढं कमीच आहे आणि पुन्हा पुन्हा इथे यावं असं वाटतंय, कारण हा जो नजारा आहे माझ्या मागे तुम्ही बघताय तो खरंच खूप छान आहे आणि इथल्या वाईब्स आहेत त्या खरंच खूप मस्त आहेत, कारण बीच आणि बीचच्या बाजूलाच असलेले kayaking हा अनुभवच खूप काही आहे. आणि मी पण तुम्हाला सजेस्ट करेन की Vengurla तलावर या ठिकाणी नक्की या. sea link kayak म्हणून आहे आणि खूप सारी त्यांचे टीम मेंबर्स आणि खरंच खूप प्रेमळ माणसं आहेत. तर मंडळी, आत्ता आम्ही आहोत Vengurlaमध्ये. तर Vengurlaमध्ये सातेरी देवीचं देखील मंदिर आहे आणि सातेरी देवीच्या मंदिरासोबतच इथं जवळच असलेलं सागरेश्वराचं मंदिर आहे. अगदी Vengurla बीच पासून पाच मिनिट अंतरावर हे मंदिर आहे आणि हे मंदिर देखील बीचच्या बाजूलाच आहे. तर कधी Vengurlaमध्ये आलात तर या मंदिराला नक्की भेट द्या. आणि चला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हे मंदिर दाखवतो.